नमस्कार मित्रांनो, आपलं खूप स्वागत आहे आजच्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आज चौथा दिवस आहे, म्हणजेच की चौथी माळ, पिवळा कलर. तर मी आज नवीन टॉप घातलं आहे. तर आज आमच्या कॉलेजमध्ये हॅकॅथॉन आहे 12 तासाचा. तर चला आपण आता कॉलेजला जाऊया. तर त्याआधी आपण आता साईबाबांचं दर्शन घेऊया. तर गायस, आता मी कॉलेजला पोचणार आहे 2 मिनिटात. माझे फ्रेंड्स येत आहेत. 12 तासाची हॅकेथॉन आहे आज आमच्या कॉलेजमध्ये, ज्याच्यात आम्ही पार्टिसिपेट केलं आहे. आता बघूया, 8चा टाईम दिला आहे आणि आता वाजतायत 7:40 झाले. बघूया आता कसं काय होतं आहे ते. पहिले टाईम पार्टिसिपेट केलं आहे. चला, माझे फ्रेंड्स आल्यावर भेटूया. शीतल, काय करतेस?
थोडासा प्रोटोटाईप इम्प्रूव्ह करूया ना. तुला नाही वाटत थोडा एआयचा नाही असा दाखवूया?
तू काय करतेस मिताली?
काय?
काय करतेस?
मी फ्रंट एंडला काम.
काय बनवलं बघू?
आता ह्याला जरा मॉडीफाय करते.
दाखव आपले सबस्क्रायबर.
काय?
दाखव ना आपली साईट.
अच्छा, साईट दाखवू का?
हा.
This is our site which predict this sleep disorder.
एवढं मोठं
Here you need to input your details or data.
अरे लक्षात ठेव, हे डिसीज समजा इन्सोमनियाला काय होतं, यांना झोप येत नाही तर जाग येते. आणि ॲपनियामध्ये काय असतं, यांना हे असतं स्नोरिंगचा इश्यू, हार्ट डिसीज related, blood pressure related, इन्सोमनियाने depression वगैरे.
बाबाला आवाज पण येणार आहे.
तर गाईस, आम्ही आता नाश्ता आणलाय. आमचा ब्रेक नाही झालाय. आम्ही आता चटर पटर खातो. 12 तास आम्ही एकाच जागेवर बसून बसून कंटाळतोय. कसे अजून अर्धा तास, अजून 4 तास, किती तास आहेत अजून?
आताशे
किती वाजलेत?
काय माहीत, वाजले आता 4:38.
अजून 4 तास, 4 तास.
अजून 4 तास आम्ही कसे बसणार आम्हालाच माहीत. खूप कंटाळा आलाय.
चला.
आता ताकद घेऊया आपण, खाऊ पिऊया. काय रात्र झाली आहे.
कधी पण फर्स्ट टाइम आतमधून बघते रात्री.
मी पण पहिली टाइमच बघते रे. देवी पण नाही दिसत. हा, दिसली दिसली.
ती खालतून दिसेल एकदम एवढं लांब.
पहिली टाइम ये, पहिली टाइम आम्ही रात्रीचं फिरतोय कॉलेजमध्ये. ये, धाव, धाव, धाव.
इकडे लाईट पण नाही, कुठेच लाईट नाहीये.
रात्रीचं फिरतोय आम्ही कॉलेजमध्ये. काळोख आहे गाईस, बघा, कोण पण नाही आहे कॉलेजमध्ये.
थर्ड फ्लोअरला गेलो पाहिजे होतं आपण ना.
जायचं का?
नको, लाईट नाही चालू.
भीती वाटते, लाईट नाही, घाबरतोय आम्ही. चला बाय. गौर से देखिए इस चेहरे को.
क्या मिलने वाला है इस चेहरे को?
कुछ भी नहीं. 8 वाजलेत गाईस आणि आताही नाश्ता करते. झोप आली, झोप आम्हाला. या तुम्ही पण नाश्ता करायला या, तुम्ही पण नाश्ता करायला या. हे बघ, दिसत पण नाही आपण. बाय गाईस, आम्ही आता रात्रीच कॉलेजमधून घरी चाललोय. स्वतःला पण दाखव जरा. हा, बाय बाय. आमची मैत्रीण, ए इकडे ये,
सर कोरडले.
बाय बोल, बाय बोल,
काय? बाय बाय बाय.
Bye bye.
ओ बाई, लाईट मारते माझ्या डोळ्यावर.
तर मित्रांनो, मी आत्ताच पोचली आहे घरी आणि आत्ता वाजले 10. खूप कंटाळा आला आहे, खूप थकली आज मी. आपण आता फ्रेश बिश होऊन जेवून, जेवायच्या आधी देवीचं दर्शन करायला जाऊया. आरती पण आहे.
शमू बघा, शमू. बाय.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची. बरोबर वंदना सोन वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाई रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव. मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चला तर मित्रांनो, आपण आता कॉलेजला जाऊया आणि तिकडून मग आपण शीतलच्या इकडची देवी बघायला जातोय. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर चला मित्रांनो, आपण आता देवीच्या दर्शनाला जाऊया.
बिलकुल गर्दी नाही. रात्री आलीच ना इथे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगताना.
तर गायस, आम्ही आत्ताच मुंबईची माऊलीचं दर्शन करून आलो. खूप छान वाटलं. मन प्रसन्न झालं आमचं.
तुला कसं वाटलं?
तर गायस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटू एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye.